बीड लोकसभा मतदारसंघात भाजपा महाआघाडीच्या उमेदवार पंकजाताई मुंडे व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे यांच्यात काटेकी टक्कर होत असून अगदी शहरापासून गाव पातळीपर्यंत प्रचाराची रणधुमाळी जोरात चालू आहे. बीड जिल्ह्याचे पालकमंत्री व परळी विधानसभा मतदारसंघाचे आमदार धनंजय मुंडे यांच्या बर्दापूर सर्कलमध्ये सुगाव, सायगाव, बर्दापूर आदी भागात महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे यांची तुतारी फुंकणारा माणूस पक्षचिन्ह घेऊन भव्य दिव्य रॅली काढण्यात आली. या रॅलीचे स्वागत बर्दापूर सर्कलमध्ये मोठ्या उत्साहात करण्यात आले. या रॅलीमध्ये सौ सारिकाताई सोनवणे यांचे जोरदार स्वागत ग्रामस्थांनी केले. बर्दापूर सर्कलमधून सर्वाधिक सर्वाधिक जास्त मताची लीड बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या तुतारी फुकणारा माणूस या पक्षचिन्हालाच सगळ्यात जास्त देण्यात येईल, असेही ग्रामस्थांनी आमचे अंबाजोगाई दर्शनचे प्रतिनिधी रोप आत्तार यांच्याशी बोलताना सांगितले. पाहूया Ambajogai Darshan न्यूज चॅनलने टिपलेला थोडक्यात वृत्तांत.
आज या बर्दापूर नगरीमधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार साहेबाचे गटाचे उमेदवार, महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या प्रचार शुभारंभाचा नारळ फोडून बर्दापूर येथे भव्य नगरी रॅलीचे आयोजन करण्यात आलेले आहे. यासोबत आपल्यासोबत आज बर्दापूर येथील सर्व काही नागरिक व कार्यकर्ते इथे उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया या मतदारांचा काय उत्स्फूर्त आहे. मी
आज बर्दापूरमध्ये महाविकास आघाडीची पक्षाची रॅली निघाली. त्यामध्ये जवळपास 500 ते 600 लोक होते. सगळ्या धर्माचे लोक होते, चारी कोपऱ्यातून आलेले होते. जवळपास विजय निश्चितच मानला जात आहे. असे बीड जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी अशा प्रकारच्या रॅल्या निघालेल्या आहेत. त्यामुळे बाप्पाचा विजय निश्चितच मानला जात आहे.
आजच्या या प्रचार शुभारंभाच्या रॅलीला आपल्याला काय वाटतंय?
बाप्पाचा विजय निश्चितच मानला जातोय, कारण की भाजप सरकार हे जवळजवळ 9-10 वर्षांनं भाजपचं सरकार आहे. 350 रुपयाचा गॅस होता, आज जवळपास 900 ते 1000 रुपये गॅस वाढलेला आहे. प्रत्येक वस्तूवर टॅक्स GST लावलेली आहे. महागाईनं एवढं बरबटलेलं हे सरकार झालेलं आहे की
त्यांच्यासोबत बीड जिल्ह्याचे पालकमंत्री व अनेक पक्षाचे मान्यवर त्यांच्यासोबत आहेत. तसेच आपल्याला कशामुळे असं वाटतं की या महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग बाप्पा?
त्यांच्यासोबत डझनभर नाही, हजारावर नेते आहेत, पण बाप्पासोबत सर्वसामान्य जनता आहे. जनतेनं ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे.
त्यासाठी बजरंग बाप्पा यांचा विजय निश्चित आहे.
100% विजय होणार.
महायुतीचे उमेदवार, भाजपचे जे उमेदवार आहेत, त्यांची बहीण गेल्या 10 वर्षापासून या बीड जिल्ह्याचे खासदार आहेत. त्यांनी काही असं काम केलेलं आहे का? जनतेचा काही विकास केलेला आहे का? आपल्या गावाचा काही विकास केलेला आहे का? त्याबद्दल आपल्याला काय सांगा?
कारण त्यांचं काही कामच नाही या जिल्ह्यामध्ये. अगर त्यांनी काम केलं असतं त्यांना भाजपनं तिकीटच दिलं असतं, कारण त्यांचं तिकीट काढलंय म्हणजे ह्याच्यात त्यांचा सगळ्यात मोठा हे झाला आहे. आणि त्यांनी 10 वर्षामध्ये या प्रभागामध्ये या त्यांच्या ज्या जिल्ह्यात आहे त्यांचा काही कशाचा विकास नाही, काहीच नाही, काहीच नाही. कारण गेल्या 2014ला ह्या ठिकाणी भाजपचं सरकार आलं. 2014ला या ठिकाणी भाजपचं सरकार आलं. स्वर्गीय मुंडे साहेबांचं त्याच्यात निधन झालं. निधन झाल्याच्या नंतर त्यांच्या लेकीला या ठिकाणी सहानुभूतीच्या लाटेवर त्यांना, आणि विशेष म्हणजे पवार साहेबांनी त्यावेळेस उमेदवार दिला नाही.
सहानुभूतीच्या लाटेवर आपण निवडून
उमेदवार नसल्या दिल्यामुळे त्या ठिकाणी ते विजयी झाले. तर विजयी झाल्याच्या नंतर हे त्यांचं कार्य एकदम शून्य आहे. कारण 2014ला या ठिकाणी एक बहीण खासदार झाली, एक बहीण कॅबिनेट मंत्री झाली, आणि आज जे बजरंग बाप्पाच्या विरोधात या ठिकाणी प्रचारासाठी आपल्या बहिणीसाठी उतरले ते या विरोधी पक्ष नेते ह्या राज्यात झाले. म्हणजे 3 नेते ह्या बीड जिल्ह्याला भेटून सुद्धा ह्या बीड जिल्ह्याच्या जनतेचं दुर्दैव एवढं आहे की ही बीड जिल्हा आणखी मागासलेलाच आहे.
तुम्हाला असं वाटतं का बजरंग बाप्पाचा या बीड जिल्ह्यामधून विजय होणार?
100% बाप्पाचा विजय या ठिकाणी होणारच आहे. कारण बाप्पा 8 तासात 2 कारखान्याचं जर प्रपोजल मंजूर करू शकत असतील तर याच बीड जिल्ह्याच्या जनतेने त्यांना जर 5 वर्ष संधी या ठिकाणी या जनतेची संधी करायची जर संधी दिली तर ती या जिल्ह्याचा किती विकास करू शकतील हे आपल्याला त्यांच्या 8 तासाच्या काम करण्याच्या पद्धतीने लक्षात आलं.
बाबा, तुम्हाला कसं काय वाटतंय की आजच्या या जी बर्दापूर नगरीमधील जी रॅली माननीय बजरंग बाप्पा सोनवणे महाविकास आघाडीचे उमेदवार यांची आज त्यांची पत्नी या बीड जिल्ह्याचे माजी जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष सन्मान सारिकाताई सोनवणे यांनी भव्य दिव्य अशी रॅली काढली, त्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
रॅली काढली ही चांगलं झालं. बजरंग बाप्पा आजच विजय झाले म्हणून मी पेढे वाटतो.
माझं नाव मोईन शेख, मी बर्दापूरचा रहिवासी आहे आणि मुस्लिम समाजाचा एक कार्यकर्ता, बजरंग बाप्पाच्या पाठीशी ठामपणे उभा राहणारा माणूस आहे. आणि गेल्या काही वर्षांनी मुस्लिम समाज हा सतत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबांसोबत ठाम आहे आणि आज बी त्यांच्या विचाराला मानणारा हा आमचा समाज आहे. परंतु प्रस्थापित नेत्यांनी, ज्या आमच्या बीड जिल्ह्याच्या प्रस्थापित नेत्यांनी घरात पद असताना सुद्धा मुस्लिम समाजाचा जिल्ह्यामध्ये विकास केला नाही, एकही विकास.
या बर्दापूर नगरीमधील मुस्लिम समाज भरपूर आहे, ते आपल्याला काय वाटतंय, मुस्लिम समाजाचा कौल कोणाकडे आहे सध्या?
100% बजरंग बाप्पाच्या पाठीशी हा मुस्लिम समाजाचा कौल राहणार, कारण शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली हा मुस्लिम समाज त्यांच्या पाठीशी खंबीरपणे त्यांना साथ देणार. कारण भाजपच्या धोरणाचे जी धोरण भाजप केंद्रामध्ये आखते ते मुस्लिम समाजाला मान्य नाही. अनेक गोष्टी आहेत, GST वगैरे काय काय.